ऐका ना, आज बघा आमच्याकडे ना लाडू केले दोन प्रकारचे. रेनबोत वेगळे वेगळे कलर्स असतात हे माहिती आहे. आज शंभूला जरा बरं नव्हतं, ताप आला एकदम रात्रीतून, म्हणून मग आज शाळेत नाही पाठवलं. मनू, तू काय काढतोय सांग सगळ्यांना. इकडे बघ, इकले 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 इकले, त्या बाजूला, इकलून इकलून इकलून. हां, सांगा काय काढतोय तू? रेनबो कलर्स काढतोय तो. बघा मी दाखवते, थांब थांब थांब, मी दाखवते सगळ्यांना. आमची शाळेची वही ऑलमोस्ट सगळं ड्रॉइंग करून झालंय. आणि बघा आमचा रेनबो बघा, दिसला तुम्हाला? असं रेनबो काढतो माझ्या बाला आता. मॅडमचा फोन येऊन गेला की तुम्ही आज मयंकला का नाही पाठवलं. म्हटलं माझ्या बबलूला आज बलं नाहीये. आता बोलाय का भाऊ तुला? बोलायला हां, आयुष्य घेतला आता माझ्या भाऊने मला, भाऊ बरा आहे आता. रोज ड्रॉइंग चाललंय, त्यामुळे जे शाळेची वही आहे ड्रॉइंगची ती तर पूर्ण रंगवून झाली आहे. मग शेवटी त्याच्या आप्पाने आणलेले ड्रॉइंग्सचं चाललं आहे, सगळं रंगवणं झालं आहे. आणि आता हे काय म्हणतात रेनबोचं मस्त करतो तो, दाखवते मी. कशी झोप आली. हे बा, हे पहा, हे कलर्स, याला म्हणतात रेनबो. शकवा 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 शकवा. इथे अजून पेंडिंग आहे का? असा रेनबो असतो भरपूर ठिकाणी. हे बा सगळं रंगवून ठेवलंय आम्ही. हा रेनबो असतो. सगळी वही भरून ठेवली आहे. पाय, हे पण अर्धवट झालंय. आणि हा रेनबो, क्यूट क्यूट रेनबो सुंदर काढला माझ्या भाऊने. वाव. रेनबोत वेगळे वेगळे कलर्स असतात हे माहिती आहे. कोणते कोणते कलर्स असतात?
Orange, green, black, brown, ending blue.
अजून black, brown, अजून Blue असतो, एंडिंगला ब्लू असतो.
हा एंडिंग ब्लू.
हा एंडिंगचा ब्लू कलर आहे. ओके ओके ओके. अजून कोणते कोणते कलर्स असतात सांगा. सांग तू. माझे पाय गारून जातात म्हणून मी सॉक्स घालून बसते. हा हिरो आमचा म्हणतो मला गरमी होते म्हणे, म्हणून घालत नाही हा हिरो. बम्मा शिलो. आपा तुझे दिले आपले हरवले. आपा गेले ड्युटीला. हो. हे काय असं गाईज कशा? सो आज रात्रीचा शो आहे, आम्हाला अवतार मूवी बघायला जायचं आहे. त्याच्या आधी जेवणं बाकी आहे. तर आज करायचं आहे म्हटलं आंबट गोड वरण पोळी आणि मस्त भात. आंबट गोड वरण असलं ना की मला पोळी आवडतेच, सो ते करणार आहे. आणि थोडीशी उसळ करायची आहे, ते करणार आहे. सो ए शंभू, देव देव. शंभू, इकडे आहे.
टोपी आणि खेळणे.
दाखव तू. शंभू गावाला चाललाय, सो आता बॅग गिग भरायची आहे. शंभू, इकडे आहे, इकडे. आता दाखव शंभूच्या बॅग मध्ये काय काय आहे. टोपी आणि खेळणे. ओ हो शंभू, कपडे नाही न्यायचे का तुझे?
स्वेटर घालून ठेव.
स्वेटर घे ना तुझं, टायगरचं, लॉयनचं. डायपर्स नको ना आता आपल्याला, आपण डायपर नाही घालत भैया आता. हा. अरे बरं, मग ते गावाला कोणता घालशील? टॉम अँड जेरीचे? हा, ओके ओके, टॉम अँड जेरीचे घाल. आणि चला, बॅगा भरणं चाललंय. आमचे तर अजून बाकी आहेत. आम्ही कुठे जातोय तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. शंभू, आपण कुठे चाललोय? गावाला.
सामान भरलाय.
पण तू सामान भरून कुठे चालला भैया?
टोपी.
हा, टोपी.
रबर.
ओहो, पाहिलं का शंभूच्या ह्याच्यामध्ये काय काय आहे? काय आहे शंभू? पावडर, टिकली. ओहो, अजून काय घेतलंय?
हे प्लास्टर.
ब्रश आहे. अजून? माझ्या पोळ्या झाल्या आणि काय आहे ना की आपल्याला जेवण करून निघायचं असतं. आम्ही याला मात्र नेणार नाही आहोत, हा घरी राहणार आहे. हां बोला, बॅग भरून झाली का? हं, काय म्हणणं आहे?
उन्हाची टोपी.
हां, उन्हाची टोपी घेतली आहे बघा. हां, बॉल घेतलाय. अजून?
अजून थंडीची टोपी.
मोठ्याने सांगा इकडे बघून.
थंडीची टोपी.
अजून खेळणे आहेत का अजून? हे पा, शंभू आमची ही बॅग घेऊन जाणार आहे गावाला. हां, मी येऊ का तुझ्याबरोबर?
नाही.
माझे कपडे भर ना बेटा.
नाही.
मग कोण भरेल?
तू भर.
मी तुझे कपडे घेते की नाही? मग तू माझे घे ना. माझे कपडे घे. चालले राजे गावाला. काय झालं भाऊ?
बेबीच्या बंडल जपतो.
काय होत नाही.
बेबीच्या पांघरून.
आवर का लवकर.
होय पाय पाय. हे असं दादागिरी पाहिजे असतं आप्पाला, असा दादागिरीवाला पोरग पाहिजे तसंच ते. हे पा. काय?
चल, आवर लवकर, पिक्चरला जायचंय ना अवतारला.
मग तू काय पाहताय मग घरात?
तुझं आवर लवकर स्वयंपाक.
खरंच आहे ना, बघा किती वाजता जायचंय.
चल आवर पटकन, सरक बाजूला सरक, मला तो पिक्चर संपवतो.
वा, माझ्या घरी व्हायचा, तिथेही व्हायचा, मजा आहे बाबा.
घरी वेगळा पाहतोय मी.
हा, कपडे घेतले का गावाला जायचे?
थांब गं, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं.
की मला शोधायचे ते कपडे? हा, कोण घेणार आहे तुझे कपडे? तू घेणार आहे का?
तू तुझे घेऊन घे, माझे घेऊन घे. लाईट बंद कर.
वा, म्हणजे
जे घेऊन घेशील ते मी घालून घे.
ते तर तुझं आहेच. भाऊ, माझे कपडे घेतो का तू? माझे कपडे तू भरशील का?
खेळणे.
खेळणे नाही, माझे कपडे कोण घेईल?
तूच घे म्हणतो तो. चला, आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्हाला पिक्चरला जायला निघायचं आहे. पण पण ऐका ना, आज बघा आमच्याकडे ना लाडू केले दोन प्रकारचे. हे आहे ड्रायफ्रुट्सचे लाडू आणि हे आहे मेथीचे लाडू. सो असे दोन प्रकारचे आमच्याकडे मस्त लाडू केलेले आहेत आज. याचं शूटिंग काही मला करता आलं नाही. दुपारच्या वेळेला जेव्हा केलेलं, दुपारी जेव्हा केले.
हे पा, हे पा, हे पा.
लाडवासाठी हजर.
मला
तुला काय करायचं?
काय करतोय?
लालू.
लाडू.
लालू.
लालू लालू नुसतं हातात घे डबा घे.
काय झालं, काय झालं?
आता वर आलेली आहे. जाण्याआधी म्हटलं आपण आधी जरा एक दोन साड्या तर काढूयात, जरा ट्राय तर करूयात, कुठलं ब्लाऊज होतं नाही होते. सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे बाबा. आणि एवढं करून स्वतःचे कपडे, नवऱ्याचे कपडे, पोराचे कपडे सगळं आपल्यालाच बघायचं असतं. नवरा काही करत नाही माझा. तू देशील ते मी कपडे घालून गेला, अगदी असं म्हणतो, अगदी असं. तर अवतार मूवीला बघायला जायचंच आहे. अवतार मूवी 3D movie आहे, मस्त चष्मा लावून बघायचा आहे, मजा येणार आहे, जायचंच आहे. तर बॅग भरून घेऊया, पर्स कुठली घ्यायची, शेवटच्या क्षणाची काय काय गडबड राहणार आहे आणि काय काय मजा येणार आहे हे तुम्हाला आता उद्या बघायला मिळेल. So bye bye.